नमस्ते, तर नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आज आम्ही अ, चाललेलो आहे इथल्या कॉस्टको नावाच्या होलसेल दुकानात. तर तिथे सगळं होलसेल भेटतं आणि सगळं बल्कमध्ये असतं तिथं. आणि प्लस त्यांचा स्वतःचा अ, पेट्रोल पंप पण आहे. तर तिथे जे पेट्रोलच्या प्रायजेस आहेत त्या बाकीच्या अ, पेट्रोल पंपापेक्षा थोड्या कमी पण असतात. त्यामुळं आम्ही तिथं आज पेट्रोल पण भरणार आहे. आणि प्लस आतमध्ये आम्ही थोडी अ, आज शॉपिंग पण करणार आहे. थोडी गार्डनिंगसाठी आम्हाला माती लागणार होती, ती आम्हाला इथून घ्यायची आहे. अ, इथं मोठं पोतं अ, एकदा बल्कमध्ये घेतलं की थोडं अ, अ, कमी प्राईजमध्ये भेटतं, म्हणून आम्ही आज इथे माती पण घेणार आहे. तर पेट्रोल आम्ही भरलेलं आहे. आणि अ, ही जी मातीची मोठी पोते आहेत ही दहा डॉलरला आहेत. तर एक पोतं आम्ही याच्यातलं घेतलं. आणि आता इथे अ, आंबे पण आलेले आहेत. फ्रूट्स वगैरे घ्यायला अ, एकदम घ्यायचे असतील जास्त तर इथे बरं पडतं. तर हे आंबे अ, आठ डॉलरला आहेत. सहा आंब्यांची किंमत आठ डॉलर म्हणजे जवळजवळ अ, सहाशे चाळीस रुपये वगैरे. आणि पायनॅपल पण आता सीझन आहे त्यामुळे छान मिळतात. आणि वॉटरमेलन पण आता आलेले आहेत, गरमी हळूहळू सुरू होईल आता. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं खूप दिवसानंतर हा आटा आलेला आहे. अ, तर हा आट्याची किंमत अ, इंडियन अ, शॉपच्या किमतीच्या कम्पॅरेटिव्हमध्ये खूपच रिझनेबल आहे. त्याच्यामुळे आम्ही आज आटा पण घेतलेला आहे इथून.